AkolaMIDC परिसरातून चोरीला गेलेली एक मोटारसायकल अखेर पोलिसांनी शोधून काढली आहे. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी हिंगोलीत छापा टाकत साठ हजारांची दुचाकी आणि आरोपीला ताब्यात घेतला आहे. एमआयडीसी परिसरातील लोकेश उद्योग समोरील पार्किंगमधून चोरीला गेलेली दुचाकी पोलिसांनी तब्बल काही दिवसांच्या तपासानंतर हिंगोली जिल्ह्यातून हस्तगत केली आहे. राजेश अर्जुनराव इंगळे यांनी एमआयडीसी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी तपासाला सुरुवात केली होती. डिटेक्शन ब्रांचच्या पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी बेलथर, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली येथे छापा टाकत आरोपी विशाल संतोषराव काकडे, वय एकवीस वर्ष, याला ताब्यात घेतला. तपासादरम्यान विशालने ही चोरी केल्याची कबुली दिली असून सुमारे साठ हजार रुपये किमतीची मोटारसायकल पोलिसांनी जप्त केली आहे. ही कारवाई अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. एमआयडीसी पोलीस निरीक्षक वैशाली मोडे यांच्या नेतृत्वात एएसआय दयाराम राठोड, विजय आंभोरे आणि भूषण सोळंके यांनी ही यशस्वी कारवाई पार पाडली.